नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मस्त अशी सोयाबीन चिल्ली घरात कशी करायची ते, अगदी कुरकुरीत अशी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी काय केलेलं आहे, 2 कप या ठिकाणी सोया चंक्स घेतलेले आहेत. यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि एक अर्धा तास तरी आपण हे झाकून ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे जे सोया चंक्स आहेत ना ते छान असे भिजलेले आहेत आणि छान असे फुलून वर आलेले आहेत. आता काय करायचं, यातून दाबून असं पाणी सगळं आपण यातून निथळून घेणार आहोत. यात पाणी राहता कामा नये, जर पाणी राहिलं तर हे कुरकुरीत होणार नाही, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. सगळं पाणी व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सगळे सोयाबीन्स जे आहेत ना त्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी मीठ घालणार आहे, 1 चमचा मीठ घालायचा आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि आता यामध्ये 1 मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट या ठिकाणी घालायची आहे, 1 चमचा डार्क सोया सॉस घालायचा आहे आणि हे सगळं मिश्रण जे आहे ना ते व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेणार आहोत. मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे आणि 1 चमचा मैदा घालायचा आहे. या ठिकाणी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि 1 मोठा चमचा आपण मैदा घालणार आहोत. आणि हे छान असं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याला वरून छान असं कडक असं कोटिंग येतं आणि जेव्हा आपण हे फ्राय करतो तेव्हा ते कुरकुरीत होण्यास मदत होते. छान असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि हे आपण कोट करून घेणार आहोत. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अजून थोडंसं कॉर्नफ्लॉवर यामध्ये ॲड करू शकतात, पण गरज वाटत नाहीये म्हणून मग मी केलेलं नाहीये. एका साईडला तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये आपण जे सोया चंक्स कोट करून ठेवलेले होते ते आपण यामध्ये घालणार आहोत. हाय फ्लेमवर तळायचं आहे, जेणेकरून ते छान असे क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. तुम्ही बघू शकताय छान असं उलटपुलट करून मी हाय फ्लेमवरती हे तळून घेतलेले आहे. तेल फार जास्त गरम झालं असेल तर थोडंसं गॅस आपण मीडियम ठेवू शकतो. हे व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता रंग खूप छान असा बदललेला आहे आणि सोया चंक्स जे आहे ते छान असे कुरकुरीत झालेले आहेत. याप्रमाणे हे सगळे सोया चंक्स जे आहेत ना ते मी तळून घेणार आहे. हे टिश्यूवरती आपण काढून घेणार आहोत आणि उरलेले सगळे सोया चंक्स जे आहेत ते आपण फ्राय करून घेणार आहोत.
खूप छान असे रेस्टॉरंट स्टाईल सोयाबीन चिल्ली तयार होते, जशी चायनीजच्या गाड्यावर मिळते ना अगदी तशीच. सगळे सोयाबीन आपण तळून घेणार आहोत. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते. आता आपण ह्याची ग्रेव्ही कशी करायची ते बघणार आहोत. सगळ्यात आधी आपण एका पॅनमध्ये तेल घालून घेणार आहोत. तेल थोडंसं गरम झालं की आपण यामध्ये उभा स्लाइस केलेला कांदा घालणार आहोत आणि तोही आपण फ्राय करून घेणार आहोत. लक्षात घ्यायचं आहे, कुठलाही चायनीजचा पदार्थ करत असताना गॅसची फ्लेम जी आहे, ज्यावेळेला आपण भाज्या टॉस करत असतो, भाज्या परतत असतो, त्यावेळेला मोठा ठेवायचा आहे. एक चमचा या ठिकाणी आलं लसणाची पेस्ट या ठिकाणी वापरलेली आहे. बरेच जण आलं लसणाचे बारीक तुकडे करून वापरतात, तसे केलं तरीसुद्धा चालेल, पण मी या ठिकाणी हे पेस्ट वापरलेली आहे. यामध्ये शिमला मिरची घालायची आहे. हिरवी शिमला मिरची आणि लाल शिमला मिरची या ठिकाणी मी वापरलेली आहे आणि 3 हिरव्या मिरच्या या ठिकाणी मी घातलेल्या आहे. छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या यामध्ये भाज्या वापरू शकता, फरसबी वगैरे ॲड केली तरीसुद्धा चालेल. भाज्या छान परतल्या गेल्या की यामध्ये उभा स्लाइस केलेला कोबी या ठिकाणी घातलेला आहे, तो सुद्धा आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये प्रत्येकी 1 चमचा आपण chilli sauce, dark soya sauce आणि टोमॅटो सॉस ॲड करणार आहोत. सगळं एक एक चमचा घ्यायचा आहे. व्यवस्थित परतून झालं की यामध्ये आपण व्हिनेगरचा वापर करणार आहोत. या ठिकाणी मी मीठ घातलेलं आहे थोडंसं, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. मिठाचं प्रमाण कमी जास्त केलं तरीसुद्धा चालेल, कारण सॉसेसमध्ये ऑलरेडी मीठ असतं. 1 चमचा व्हिनेगर यामध्ये घातलेला आहे. व्हाईट व्हिनेगर आहे तर ते घालायचं आहे. या ठिकाणी एका वाटीमध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आहे, यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि हे छान आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून गुठळ्या राहणार नाही आणि हे पाणी आपण या सॉसमध्ये ॲड करणार आहोत. आता तुम्ही बघू शकतात की हे जेव्हा आपण परततो आहे तेव्हा कॉर्नफ्लॉवरमुळे हे ज्या भाज्या आहेत आणि हा जो सॉस आहे तो थोडासा घट्ट होतो. यासाठी यामध्ये अर्धा कप आपण पाणी घालणार आहोत, जेणेकरून ह्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती छान होईल. पाणी छान व्यवस्थित उकळलं की यामध्ये आपण कांद्याची पात घालणार आहोत, ती सुद्धा आपण छान मिक्स करून घेणार आहोत. आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत आपले तळलेले जे सोया चंक्स होते ते.
ते घालून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि छान सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. बाय.